ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. बॉम्बची अफवा प्रकरणी एकाला अटक करण्यात आली. संध्याकाळी अचानक कोणीतरी पोलिसांना फोन करून माहिती दिली की बस क्रमांक 512मध्ये बॉम्ब ठेवण्यात आला असून तो लवकरच फुटणार आहे. याबाबतची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ जाऊन बसची तपासणी केली. यात कोणतीही संशयास्पद वस्तू आढळून आली नाही. मुलुंड ते नवी मुंबईतील नेरूळ दरम्यान 512 क्रमांकाची बस धावते. मुलुंडहून नेरूळकडे येणाऱ्या बसमध्ये बॉम्ब असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी एकाला अटक केली आहे. मुलुंड पश्चिमेकडील महाराणा प्रताप चौक बस डेपो येथून नेरूळकरता सुटणारी बस क्रमांक 512मध्ये बस थांब्यावर थांबत नसल्याने मी बसमध्ये बॉम्ब ठेवला आहे असा ईमेल हर्षित पाटील नावाच्या जीमेल आयडीवरून वडाळा बेस बस डेपोच्या मुख्य नियंत्रण कक्षाला शुक्रवारी पाठवण्यात आला होता. या प्रकरणी धमकीचा ईमेल पाठवणाऱ्या हर्षिल पानवाला वय 21 याला राज्य दहशतवाद विरोधी पथकाने ATSने नवी मुंबईतून ताब्यात घेतले. तसेच त्याला पुढील तपासासाठी रफी अहमद किडवाई मार्ग पोलिसांच्या हवाली करण्यात आले आहे.